महाराष्ट्राच्या डोंगर रांगांमध्ये लपलेला एक अनमोल हिरा markandya killa. या किल्ल्याचा रोमांचक इतिहास तुम्हाला माहिती आहे का? चला एका मिनिटात जाणून घेऊया. नाशिक जिल्ह्यात सप्तशृंगी गडाच्या जवळ वसलेला हा दुर्ग मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा भाग होता, पण याचा इतिहास खूप जुना आहे. मार्कंडा किल्ल्याचे बांधकाम यादव काळात झाले असे मानले जाते. 13व्या शतकात देवगिरीच्या यादव राजांच्या ताब्यात हा किल्ला होता. नंतर तो बहामनी सल्तनत आणि त्यानंतर अहमदनगरच्या निजामशाहीकडे गेला. स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराजांनी 1670 मध्ये हा किल्ला जिंकला आणि तो मराठा साम्राज्यात समाविष्ट केला. या किल्ल्यावरून आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणे सोपे झाले. मराठा आणि मुघल यांच्यातील अनेक संघर्षाचा हा साक्षीदार आहे. आज हा किल्ला काहीसा दुर्लक्षित असला तरी त्याचे अवशेष अजूनही त्याची भव्यता आणि ऐतिहासिक महत्त्व सांगतात. येथील बुरुज, प्रवेशद्वार आणि पाण्याची टाकी आजही इतिहासाची साक्ष देतात. तुम्ही कधी मार्कंड्या किल्ल्याला भेट दिली आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.